कळलं आता माझ्या बापाचा अपमान करते का? हं, काय होय तिकडं?
अहो ऐका ना.
काय का काय का काय काय का?
हा? जाऊ दे ना, माझ्या बापाचं भांडण होतं, माझं थोडी होतं.
नाही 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 नाही, तुझ्या बापाचं भांडण होतं ना.
हा.
अपमान कोणाचा केला तू? या पट्ट्याच्या बापाचा. हा, आता आहे ना तुझ्यासाठी या घराचे दरवाजे कायम बंद.
अहो नका ना पण असं करू.
या बाय, त्यासाठी तुला सांगितलं, तुझ्या ड्रेस आली होती ना, तो ड्रेस घाल.
अहो पण मी आता कुठं जाऊ?
कुठं जाऊ म्हणजे? आई बापाच्याकडे जायचं.
नाही, आता माझा बाप मला घरात नाही घेणार.
तुला घेऊन नाही ते तिकडे काढीला, मला काय घेणं देणं नाही.
ऐका ना आता, पण मी तुमची लग्नाची बायको आहे ना.
या बाय, हात पाहिला का? हात पाहिला ना? फक्त तू मला आहे ना माझं डोकं नको खावळायला लावू.
ऐका ना, येऊ द्या मला घरात.
या बाय, इतका अपमान केला होता ना मी, त्यासाठी ना माझ्या आई बापाला मी बाहेर काढून दिलं.
ठीक आहे, पण मग त्यांच्या अपमानाची फेड माझ्याकडून का?
मला बाकीचं माहिती नाहीये. मी आहे ना हे जे सगळं कांड केलं ना, हे तुझ्या बापाचा बदला घ्यायसाठीच. त्याला मी नाक रगडायला लावले, नाक तळपाय तळप.
अहो पण माझा बाप बोलला होता ना, तुम्हाला नाही बोलला होता माझा बाप, तुम्ही नाही म्हणायचं ना त्याच वेळेस लग्नाचं.
हा, काल नाही म्हणायचं. अरे मग माझा अपमानाचा बदला झाला असता का? हा, माझ्या अपमानाचा बदला पुरा झाला असता का?
ऐका ना, जाऊ द्या ना.
हं? तिकडं इकडं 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 तिकडं अजिबात नाही व्हायचं.
हा,
हा, नाही तर मी ज्या हातात येईल ना ते मारलं, बस खाली चुपचाप.
तुम्ही तर मला खोटे आश्वासन दिले होते प्रेमाचे.
खोटे नाही, खोटे नाही, मला खरोखर जिरवायची तुझ्यावाली. कसं वाटतं आता? नाही, माझ्या बापाची जीवाला कसं वाटतं?
आता कुठं जाऊ, मला घर पण नाही आहे कोणाचं.
कोणाच्या घरात का जायचं? तिकडं जायचं तिकडं.
नाही, माझा बाप तर आता मला माझं तोंड पण पाहिलं नाही म्हणणार.
पाहिल पाहिल पाहिल.
नाही नाही
अरे तुझा बाप काय, त्याचा बाप तुझं तोंड पाहिल.
नाही, माझा बाप तर म्हणे मेलेली का जिवंत ऐकणार नाही मी, मेलेली सोडून दिले मला.
हा, म्हणजे हा मग ठीक आहे, जा तू मर.
नाही ना, असं नका करू ना. ऐका ना, मी तुमच्या पाया पडते, ऐका ना, ऐका ना.
हा या बाय, हात नको लावू बरं का. आता तुझा आणि माझा काही संबंध नाही. या बाय, माझ्या दोन गोष्टी डोक्यात होत्या, ती मी कंप्लीट केल्या.
हा, अहो एकटी लेडीज मी कुठं जाईल आता, कोणाच्या घरी जाईल?
एकटी लेडीज लय हिंमत आहे ना तुझ्यात.
हा,
<laughs>
अहो ती हिंमत पण आता माझी हिंमत सगळी खचली.
तुझा आता बरं का, ये बाय ये बाय, ऐक तू बरं का, तुझ्या बापाला सांग जे इथं मी बोललो ना ते खडून खडा सांग, असले असं डिक्टो सांग, कळलं ना?
नका ना असं करू, ऐका ना, ऐका ना, ऐका ना. हं हं हं, पण नका ना असं करू, ऐका नका ना असं करू.
हा हा, काय नका नाच करू म्हणजे तू.
एवढ्या वेळेस मला राहू द्या, मी सगळं काम करेल घरात.
अगं बाई, मला तू माफी मागून मला चालणार नाही. तुझा बाप जेव्हा माझ्या पायावरती नाक रगडील ना, नाक असं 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 नाक रगडील, हा हा, तेव्हा तुला घरात गेल मी.
नाही, माझ्या बापाला नाही सांगू शकत मी असं.
हा, आणि पाहू दे आता, लई लई नातेवाईकात ऊस नाकाने फिरत होता ना. हा, नाही नाही, तुम्ही बाबुरावच्या परत येड्यात काढते काय? हा, कसा बदला घेतला? आणि हे सगळं मा बापाचं कारस्थान आहे.
अहो पण तुमच्या बापांनी माझ्या बापाची किती इज्जत.
त्याने सांगितलं, माझ्या बापाने सांगितलं म्हणे तू असं कर म्हणे, चल माझ्याकडून तुला फुल परमिशन म्हणे, काय करायचं ते कर.
पण आता नको त्या गोष्टी मी तुमच्या सोबत केलेल्या, आता मी काय करू?
हा मग तेच काय, तेच काय होतं,
आता माझी कोण लग्न सुद्धा नाही करणार, नाही करणार.
का बरं करणार नाही? हा, आता काय गाडी बिडी काय लय जुनी झाली ना, सेकंड हँड झाली, असं काही नाही राहत. जा बिंदास कर लग्न.
भरपूर आहे, भरपूर लोकांना बायका भेटते नाही, कोणी करेल तुझ्याशी लग्न.
नशीब फुटलं होतं माझं, मी एवढं नालायका माणसाबरोबर पळून आले.
नालायक मी नाही आहे. अरे तो बाप आहे, तो बाप, तुझ्या बापामुळे तुला ही वेळ आहे.
माझा बाप आणि माझ्या आई बरोबर सांगत होती, नको जाऊ नको जाऊ, हा फक्त तुझ्याशी बदला घेईल.
हा
हं?
बदला गेल, बदला गेल.
तसं मग माझा बाप बोलला तर तुमची लायकी नाहीये, लायकी तुमची लायकी नाहीये.
कशी कशी नाही नाही कशी कशी ठेसली आता, कशी ठेसली. हा माझी लायकी नाही.
हा माझ्या बाबा बाबा तू इष्ट ते.
हा मग जा ना, जा ना तू तो बापाकडे जा, जा तुम्ही इष्ट दे उड्या मारू.
हा पण आता मी तोंड काळं करून बसले, माझा बाप काही घरात घेणार आहे का मला?
कुठं तोंड काळाय, तोंड तर गोर आहे तुझं. हा हा होऊ दे, होऊ दे, आता मला आनंद आहे.
ते गोराचं सोडा, पण त्यांची बदनामी झाली गावामध्ये.
आता नाही, आता जाऊ तू जा ना त्यांच्या घरी राहशील ना तेव्हा अजून बात नाही होईल. अजून तर काहीच नाही आहे, ही बात नाही, मी काहीच नाही आहे.
आता मला एखादं वीर बारवच पाहावं लागल.
हा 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 पाय तू, मी त्याला निरोप देऊन टाकतो.
जाऊ द्या, मी पण आता काय एक लेटर लिहिते, चिठ्ठी देऊन टाकते तुमच्या नावाची.
म्हणजे कुठं ते चिठ्ठी देऊन टाकीत टाकीत पोलीस स्टेशनला गावावर देते.
ते पोलीस स्टेशनला माझ्या जीवाचं काही पण कमी नसेल का तुमचं नाव घे.
असं असं थोडीच आहे.
बघू ना आता, बघू आता, बघा ना काय होतं.
हा असं थोडीच आहे. मी तुझ्या पहिले फोन करून देतो, माझी बायको फरार आहे म्हणून तुझ्या पहिले फोन करून देईल.
हा हा बघा ना, तुम्ही काही करा काही करा, पण आत्महत्या केलेली बाईने काही केलं ना तर नाव लिहून देईल आणि तुमचंच नाव लागणार.
तू गेले का मी लगेच इकडून फोन करून देईल. मर तुझी जाशील मला गेल, मी जेल बघील, जेल बघील, जेल पण अपमान अपमान माझा पोरा.
हा हा नाही नाही, माझ्या बापाचा अपमान त्यांच्या दारात जाऊन पाहते, त्यांनी घरात घेतलं तर ठीक, नाही घेतलं तर माझं कुठं वीर बारो पाहिलं तिथे जीव देऊन टाका.
हा
मग काय करतात?
हा मग काय दे ना.
नाही तेच करावं लागणार आहे मला, पर्याय नाही राहिलाय.
नाही नाही जाऊ नाही आता ठीक आहे, जीव दिला होता, आता अशी इज्जत जाईल ना घराच्या बाहेर निघणार नाही. देस तू जीव. हा हा नाही नाही काळा नाही, फार पांढरा होईल.
जाऊ दे ना, जीव दिला ना माझ्या बापाचं तोंड काळं नाही होणार. तुमचं होईल, तुमचं पूर्ण घर बसवते मी, पूर्ण घर बसवते बा.
हा बस बस जा.
हा अहो लोकांच्या लेकीला आणलं ना तर व्यवस्थित सांभाळायची लायकी नव्हती ना आणायची.
अरे पण मग तू पहिले तुझ्या बापाला कळायला पाहिजे होतं ना.
हा विचार करायचा होता. तुझ्या बापाचं एवढं हे होतं ना तर तुझ्या बापाचं पुळका दुसरी पोरगी पाहिजे होती.
हा
हा त्या बापाला काही कमी तोंड नाही, राहू दे आता.
कशाला मग असं? नाही नाही असा बदला निघला असता का? निघ आता, निघ, नको डोकं लावू, धर.
हा जाते मी, पण त्याचा बदला आहे ना पुरेपूर घेईल मी, लक्षात ठेव.
हा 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 घे ना, घे ना तू बदला घे.
बघ ना, माझ्या बापान तरी मला साथ नाही दिली ना, पण मी तुझा फायदा तुझं नाव देऊनच जाईल पोलीस स्टेशनला.
हा हा का मग तुझ्या जीवात जाशील ना?
हा बघ जाऊ दे, मरू दे, मी अशी मेली तशी मेली.
हा नाही नाही तू जीवात जाशील ना, तुझ्या जीवाचं काय, तुझ्या जीवाचं काय?
अरे पण मी अशी मेली तशी मेली, माझ्या जीवाचं काय आहे बाय, आज गेले उद्या गेले सारखंच आहे.
माझा अपमानाचा बदला पूर्ण झाला, आता तुला काय करायचं ना?
हा तुझा अपमान ना आता पूर्ण दाखवते मी, बस आता फक्त लढायला मोकळे राहा.
हा हा मोकळा आहे मी, मी सगळं विचार करूनच करेल.
हा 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 नाही तुम्हाला अंगाच्या कपड्याशी बाहेर नेलं ना काढून.
हा हा चालेल.
हा पाहिजे
हा हा अशी दम देणार नाही पाहिजे.
फक्त नाही नाही
अरे लय पाहिले मी गावातले जण जिरवेले.
नाही नाही जेलच्या अशा फुकट चपात्या खायला भेटेल कडक कडक ना, त्याच तुम्हाला परवडेल.
पाहता येईल, चाल.
हा पाहते तुझ्या बापाचा माझा आणि तुझा मग.
हा हा तू जाय ना, तुझा तुमचा तर पहिल्याच मॉडला मी पहिला तुमचं, मी पहिले तुमचाच मॉडल.
जाते मी आता, जाते मी आता, माझा कुठचा काय मी दाखवते. हा
हो जाय.
जाय पाहून गेली बघा आता.
हा लय पाहिले असे हायला चांगला कुच्चा मॉडला यांचा आला, लयच वर नाक करून चालत होता ना. हं, माझ्या बापाला भांडतो काय कळलं आता याला काय ते.
काका ओ, काय बसले तोंड बांधून? <laughs> हा, तोंड बांधून काय बसले?
काय नाही, ऊन लागत.
काय नाही, लाज वाटते का तोंड दाखवायची? सांगा ना, लाज वाटते असं? हा, ऊन लागतं म्हणे. आम्ही माणसं नाही काय? हा, लय नाकाने कांदे फोडायचे ना. हो, माझी पोर अशी, माझी पोर तशी. आहे का आता बोलायला तोंड आहे का कुठं?
जाऊन गाडी झालं ते झालं, आता काय.
अहो, काय झालं ते झालं. हां, लक्ष ठेवायचं पोरीवर जरा.
तिला आला माझ माहिती ना, आता काय करता.
हा, माज दाखत राहिली ना, माज बीज काही येत नाही काय नाही ना, पण डोक्यावर धरून नाचत होतं ना. लय लाड लय लाड, जाते इकडं जाऊ द्या, जाते मैत्रिणीसोबत जाऊ द्या. हां
जाय बाबा, तुला काय काम असेल तर पाय गाडी नको डोकं खाऊ तुझं.
हा का, आता डोकं खाऊ आहे ना. हो, अख्ख्या गावाला माहिती होती कशी ती.
झालं का, आम्हाला नव्हती ना माहिती ना.
पण एक बरं झालं, पण गेली तर असं घाण गेली बा, असं एक बरं झालं.
म्हणजे तुम्हाला आनंद झाला बा.
हां, झालंच ना मग. अहो, तिच्यामुळे दुसऱ्या पोरी बिघडायच्या ना मग.
हा का?
का मग तिच्यामुळे दुसऱ्या पोरीनं ते वळण होतं ना. अख्ख्या गावाला माहिती होतं तिचा रेकॉर्ड काय आहे. कोणीही सांगू शकतो, कोणी पण.
त्याच्या आधी नाही कोणी सांगितलं मला.
हां,
त्याच्या आधी नाही कोणी सांगितलं.
सांगणारच कसं काय?
हं? आता हा गेला का उद्या तू येतो, उद्या तू गेला का परत तू येतो, रोजचे दोन चार दोन चार येतेच भेटायला. त्याच्या आधी नव्हतं कोणी येत भेटायला.
अहो, गाव कधी बी असं बोलून गंमत बघता आधी काय होतं. लोकांना माहीत असतं ना काय होणार आहे काय नाही. हां, कॉलेजपासून झालं चालू आहे तिथं, कॉलेजपासून.
बरं रे बाबा, बरं आता तू ना अरे तू बडबड कमी कर गड्या, तू बडबड कमी कर.
मी होतो ना सोबत, आम्ही होतो ना हां हा, आता ऐकायला बी लाज वाटत असेल तुम्हाला, तोंड दाखवायला जागा नाही, तुम्हाला बोलायला जागा नाही है ना. म्हणून कॉलेजमध्ये ना, कॉलेजमध्ये असे असे म्हणजे एकदम म्हणतो ना, गाय चारा खाते, सगळीकडे चारा खात फिरायची ती.
आता तू उठतो का मी उठून जाऊ, काहीतरी एक कर. तू उठ नाही तर मी जातो उठून बाबा, का नाही?
हां, बरोबर आहे ना. उठ जायला उठायला ना मी.
जा, तू काय काम पाहू.
अहो, तुम्हाला जागा नाही आहे, मग तू हाकल चालत लोकांना. <laughs> काय तर म्हणे माझी पोर अशी आणि माझी पोर तशी आहे.
लोकांना बोटं घाललं झालं भाऊ. आता कुठे लपून बसा, येणारच ती, विचारत विचारत येणारच. चांगल्या कामाला असतो नाही कोणी विचारणार. एखादं चांगल्या ठिकाणी मागणं आलं असेल ना, त्याला ते विचार तुमच्या पुढचं चांगलं झालं, पण याचे लगेच तुमचे सगळं जगभर पसरले. काल परवा दिवशी तर मी पार कोणी पेपरला बातमी दिली, मोबाईलवर तर प्रत्येक मोबाईलवर तेच झाले, प्रत्येक ग्रुपला तेच. वैताग आला परपंचाचा.
तिला ध्यान नसेल येत का? आईचं बापाचं स्वतःच निर्णय घेतला. सुखात आहे का दुखात आहे काहीच कळत नाही.
झालं नाही का झाडाचं अजून?
काय हो, आले का?
हं?
कुठे गेले ते?
गेलं तर बसलो त्या साईडला, पण तिकडे कोण ना कोणी येतच राहतं डोका लावायला. मला तर एक जण आला, म्हणले नाकाना कांदे फोडीत होता, हे करीत होता, ते करीत होता, तुझी पोर तशीच होती शाळेत, सगळं बिघडवलं होतं पोरी.
हम्म. हम्म.
मग लय आता तोंड बांधून बसला, तोंड दाखवाय जागा नाही, आता काय करायचं?
जाऊ द्या हो, दुनिया जी बोलल ती बोलल.
हं?
पोरग सुखाच पाहिजे.
जाऊ दे, काय सुखात असो का दुखात असो, तुला काय घेणे, गेली ना तू सोडून तुला.
पण मग एवढीशी चुकीमुळं
मग मग आणाय जाती तू.
आणायचा विषय नाही हो.
मग
पण कुठेतरी ध्यान येतच ना, लहानचं मोठं केलंय, हातावर खेळवलं, शाळा शिकवली. आ पोटचा गोळाही नव्हतो.
हा, पण त्या पुरला आहे का अक्कल मग तेवढं? नाही, त्या पुरला अक्कल होती का तेवढी मग? का बा आपल्या बापांनी किती आपल्याला जुतून रतून आपल्या शाळा शिकवली, लहानचं मोठं केले आणि तिने तेवढा उपकार फेडला.
बरं तुम्ही असं बोलता पण तुमच्या मनात असं काही वाटत नाही का?
मला त्या पाहुण्याचा फोन येऊन राहिला आहे.
आ कोणत्या?
ते आपण मागणं पाहिलं होतं ना, ते म्हण काहो आता कधी तारीख धरायची.
हा हा. हा.
त्यांना म्हणलो नाही थांबा मोबाईल, मी त्याला तारीख लुटीत राहिलो, पण ही पोर पळून गेली, त्याला सांगितलं अजून.
बाई, आता काय करायचं मग?
बरं ते बसले आपल्या आशू नेमकीच.
पण त्याला तर सांगावंच लागेल ना हो काहीतरी. मामानं केलं, मामानंच लग्न करून दिलं म्हणा.
तुला एकदा फोन करून सांगू त्यांना का काय येऊ नका जाऊ नका, आमच्या पुरला तुमचं नाव पसंत नाही सांगत.
पसंतच नाही, मामानं हे करेल, मामानं लग्न केलंय म्हणा पोरीचं, असं सांगा.
हॅलो, हा पाहुणे, एक असं झालं का त्या पुरीच्या मामा का पोर गेली आणि त्या मामाने तिकडे लग्न करून टाकलं, आम्हाला ना माहिती भाऊ, त्यांच्या नातेवाईकात पोर होतं. आता का मग काय राग भरू नका एवढा. नाही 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 हो, तसं नाही. आता ती पोर ते मामाच्याकडे गेली आणि ते मामाचं म्हणत होतं मला बायचं लग्न करायचं आहे ना, मग त्यानं लग्नच करून दिलं तिकडेच. हा ना, मग आता नावीला झालं ना हो. बरं बरं, असली एखादी पोरगी तर सांगा तुम्हाला.
काय बोलले?
हं? त्यांना म्हणलो ते पूर मामाच्याकडे गेली, तिकडेच लग्न करून टाकलं, आम्हाला माहिती सुद्धा नाही त्यांच्या नाते.
हम्म. पटलं का पण त्याला?
आता पटवून द्यायचं, पाहुणे नाराज झाली, पण आता करते काय?
मला असं वाटतंय व एकदा चोरून चोरून का होईना तिला एकदा नजर खालून घ्यावं, नजरेनं पाहावं.
आहे चोरू चोरू कोकडे जाते नाही तर खाली. ती आपल्याला मेली ना आपण तिला मेलो परत. ती आपल्या दारात नाही, आपण त्यांच्या दारात जायचं नाही. मेली ज्या दिवशी आपलं आईबापाचं ऐकलं पळून गेली, त्या दिवशी आपल्याला मेली ती. विषय सोडून द्यायचा तिचा, तो विषय डोक्यात काढून टाकायचा. फक्त आता समाजामध्ये कसं आपल्याला थोडं नाकमुठी धरून चालायची पडली ती ना, चालू मग महिना 2 महिने, मग त्याला काय वेळ आहे.
बरं जशी गेली तशी मी गावात तरी गेलो का अजून?
चाल द्या मग आता काय. अहो नाही गेले मी बी कोणत्या बाहेर जाऊन बसते.
नाही तर मला रोज हॉटेलवर चहा प्यायला होत होतं का?
मी कुठे गावात गेले?
घरचा चहा मला कधी आवडला का? पण मी आता काय नाही वेळेच आहे.
चल.
ये जाऊन हॉटेल
हो.
जरा काचा काचा झाड, टाईम झाला आहे.
हात पाय गळून गेले हो. विचार करू करू. जा तुम्ही.
तो कुठे जाते आता?
काय जेवण गिवण करा. अरे बापरे, काय झालं? आ काय झालं? अहो अहो, पोर लढतीये.
काय मला नाही, मला ते तोंड नाही पाहायचं,
त्यांनी मला काढून दिलं घरात.
ऐकलं का? काढून दिलं म्हणे घरातून.
मला ऐकू येत नाही, मला पुढचं तोंड पाहायचं नाही, तुला सांगितलं ना.
काय करू आता?
अहो बाई, मी तुला पहिलेच बोलले होते, तुम्ही ऐकता का? सगळे ज्याच्या त्याच्या मनाचं करून राहिले, मरण फक्त मा एकटीच आहे.
ते म्हणे की ते बापाची दुश्मनी म्हणे, ते बापाने मारले, बापाला खूप बडबड बडबड केली होती म्हणे, तर तू मला काढून दिलं.
मला माहित होतं हेच होणार होतं म्हणून, हे होणार होतं, मी तुला सांगत होते, पण तो आहे ना कुठं आम्हाला जगू बी दिलं नाही, असं वर मान करून जगू नाही दिलं. तो दादा लोक रोज घरी येतात आणि तो बापाला टोमणे मारतात. हा
जाऊ दे मम्मी, आता माझ्याकडून चुकी झाली, मला घरात घे.
ते बघ तो बापाला आमच्या सगळं तोंडाला
दादा
नाही नाही,
टाळा लावला.
ऐका ना.
मला तो तोंड पाहायचं नाही तर मला तो तोंड नाही पाहायचं.
हा दादा, असं नका करू.
नाही नाही, तू राव आमच्याकडे एक क्षणभर थांबू नको, आमच्याकडे एक क्षणभर थांबायचं नाही.
दादा. हा ऐका ना, झाली चुकी माझी.
नाही नाही, तू काय बारीक नाही तू चुकायला, तू जशी तुझ्या मार्गाने गेली ना त्याच मार्गाने जाय परत.
हा ऐका ना दादा.
नाही नाही, आमचं घर तुझ्याकरता बंद आहे.
दादा
नाही नाही, मिली आम्हाला ज्या दिवशी आमचं ऐकलं नाही गेली त्या दिवशी आम्हाला मिली.
सांग ना.
मी तुला सांगत होते ना, ती बदला घेते, पण तो जलम ते माझ्या बापावर विश्वास ठेवला नाही, त्या काट्यावर विश्वास ठेवला. हा
मला तेच तर समजलं नाही, तीच बुद्धी कुठं मारल्या गेली.
त्या बापाला जलात घातलं हे बी तुला सांगितलं होतं ना मी ना, पण तू ऐकते कुठं? तुम्ही मोठे लेकरं झाले ना, ते स्वतःचे निर्णय स्वतः घेता, माय बापाचा काहीच विचार करत नाही.
सगळं पोरीने.
हा अरे ज्यांना लहानच मोठं केलंय त्याचं तुम्ही म्हणजे एक सेकंद सुद्धा ऐकत नाहीये. हा आणि दुसऱ्या लोकांवर विश्वास ठेवता.
तीच तर मोठी चुकी झाली माझी, तीच मोठी चुकी.
अहो ऐका ना, अहो ती चुकली पण मग आता ती पहा ना.
काय चुकीला माफी नाही माकू, नाही तर तिच्याबरोबर मी तुला सुद्धा हाकलून देईन.
अहो पण ते आपल्या पोटचा गोळा आहे.
होता आता नाही राहिला, होता तो ज्यापर्यंत आपला ऐकत होता, आपला मर्यादा तोवर आपला गोळा होता. आता आपल्याला आपली तिला हात धवायला आणली ना नाही, तिला आल्यावर मग काढून दे, नाही तर मग तू तिच्याबरोबर डळ.
असं करू नका, काहीतरी विचार करा.
मी विचार केला.
दादा ऐका नाही, आज आता इथून पुढे परत नाही वागणार. तुम्ही म्हणतील तिथं लग्न करल.
मला तुझं तोंड सुद्धा दाखवू नको, मला तुझं तोंड सुद्धा दाखवू नको.
दादा दादा
नाही नाही, याला दादा मेला.
मम्मी जिथं म्हणतील तिथं लग्न करेल मी.
तू आता म्हणती तसं लोक सगळ्या गावात तुझ्या नावाचा बोबाटा झाला. हा, लोक आम्हाला समाजात घेतील का?
त्यांनी मला घरातून काढून दिलं आहे, त्याच कपड्यावर पाठवलं.
हा,
तू गेल्यापासून प्रत्येक लग्न कार्याला आम्हाला आमंत्रण यायचं, मोठ्यापणा द्यायचं. आता ते गावामध्ये चार लग्न पत्रिका सुद्धा लोकांनी दिली नाही आम्हाला.
पच पच थुकतात लोक. हा, त्यामुळे लोक मावर बोलायला लागले म्हणजे माय माय तशी असेल तशी लेक असेल म्हणे.
मग ते
हा, त्यामुळं सगळा कलंक लागला.
काय करू आता?
हा,
म्हणणं तू इथं सांग ना पप्पांना.
अहो ऐका ना,
तुला जायचं का तिच्याबरोबर? तूही जाय तिच्याबरोबर.
मम्मी आता कुठं जाऊ मी एकटे?
जाय, तुला तिकडे राहायचं तिथं तिकडे जाय.
अहो आपला पोटचा गोळा आहे तो.
वाताना तुला 100 बाऱ्या सांगितलं ना तेच. हां नाही नाही, तिला म्हण जिकडं ज्याच्याबरोबर लग्न केलं त्याबरोबर राय राय म्हण, इकडं काय आली?
करा ना काहीतरी विचार करा ना. एकीकडे पोरगी एकीकडे नवरा, कोणाचं ऐकून मी काय वेळ आली.
माझ्या डोक्याचं वायदा नको करू. तिला आली तशी परत वापस काढून दे.
मी काय नाही करू शकत. तू आली तशी तो निर्णय घेतला ना, तू त्याला समजून सांग. संसार थाट आणि कर
माझी चुकी झाली, मी त्या माणसाच्या मागं लागले.
जाय तू. एकीकडे लेक एकीकडे नवरा, कोणाचं ऐकू मी? एकीकडे दुनिया. देवा काहीच नको, पण बा तेवढं काळजाच्या तुकड्या सुखाचं ठेव. याच्या व्यतिरिक्त काहीच मागत नाही मी.